अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ कार्य करत आहे. ब्राह्मण एक होत नाहीत ही जी लोकांची तक्रार होती, म्हणजे सगळ्या समाजाची, की ब्राह्मण कधी संघटित होत नाहीत, पण अभिमानानं आणि आम्ही गर्वानं सांगतो की आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत त्यांनी देशभर फिरून अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचं जाळं पसरवलं आणि सर्व ब्राह्मण समाजाला एकत्रित करण्याचं यश आता या आपल्या या कार्यक्रमातून आम्हाला दिसून येत आहे. म्हणून सर्वच आता ब्राह्मण संघटना आमच्या पुढे आकर्षित होत आहेत आणि आम्ही ब्राह्मण समाजाला एकत्र करण्यासाठी प्रयत्न करत आहोत आणि ब्राह्मण समाजाचा उत्कर्ष कसा या माध्यमातून साधता येईल यासाठी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ त्यांच्या नेतृत्वामध्ये आणि आमच्या निखिल भाऊ लातूरकर असे दमदार अध्यक्ष आम्हाला यावेळेला लाभलेले आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचं काम करत आहोत आणि खूप चांगल्या पद्धतीचं सर्व समाजाला बरोबर घेऊन, थोडक्यामध्ये अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचा उद्देशच असा आहे की सामाजिक समरसता जपणे, ब्राह्मण समाजाबरोबर सर्वांना बरोबर घेऊन आपण आपल्या समाजाचा कसा उत्कर्ष साधता येईल, समाजामधल्या कशा अडीअडचणी सोडवता येईल, ही आमची त्या पाठीमागची भूमिका आहे. आणि त्या दृष्टीनं महिलांचं सक्षमीकरण, कालच आमचा पुण्यामध्ये महिला सक्षमीकरणाचा एक मेळावा झाला. महिलांचं सक्षमीकरण, ज्या काही अडचणी आहेत समाजाच्या त्या अडचणी सोडवणे आणि शांततामय मार्गाने, विशेष करून सांगायचं म्हणजे ब्राह्मण समाज तुम्हाला माहिती आहे कुठलाही धांगडधिंगा करत नाही, कुठेही गोंधळ करत नाही, कुठं रस्त्यावर येत नाही किंवा सार्वजनिक संपत्तीचं नुकसान कधीही आतापर्यंत ब्राह्मण समाजाने केलेलं नाही. शांतताप्रिय मार्गाने आपला लढा लढायचा आणि आपल्या मागण्या मान्य कशा करून घ्यायच्या हे ब्राह्मण समाजाने आतापर्यंत आपलं ध्येय ठरवलेलं आहे आणि अशाच पद्धतीनं इथून पुढे आमचं कार्य राहील. आमच्या ज्या एक दोन मागण्या, आतापर्यंत तीन मागण्या आमच्या प्रमुख आहेत, त्याच्यामध्ये पहिली मागणी आमची आर्थिक विकास महामंडळ, परशुराम आर्थिक विकास महामंडळ हे आता आम्हाला स्थापन झालेलं आहे. ती आमची पहिली मागणी आमची शासनाने मान्य केली आहे. दुसरी एक मागणी आमची अशी आहे की जे पौरोहित्य करणारे आहेत, पौरोहित्य करणारे जे लोक आमचे ब्राह्मण समाजाचे आहेत त्यांना मानधन मिळावं, मासिक काहीतरी मानधन मिळावं. त्यांची पूजापाठ जास्तीत जास्त 2 ते 3, आता श्रावणामध्ये त्यांची पूजापाठ जोरामध्ये चालते आणि सगळ्यालाच ते मिळतंय असंही नाही. बरेच लोक असे आहेत की खेडेगावामध्ये त्यांना पूजा मिळत नाहीये, त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावर चालत नाही. तर अशा ब्राह्मण समाजातील पौरोहित्य करणाऱ्या लोकांना मानधन मिळावं ही एक आमची त्याच्या पाठीमागची भूमिका आहे. आणि दुसरी म्हणजे ॲट्रॉसिटी, ब्राह्मण समाजावर जे आता ज्या पद्धतीनं तुम्ही बघता, आता तुम्हाला सगळं माहिती, मी विशेष वेगळं सांगायची गरज नाही. का रे बामणा, का रे भटा, जे वाटेल ते शिव्या शाप आम्हाला देतात. त्या पद्धतीनं आमच्यावर सुद्धा असं कुणी हे करायला नको म्हणून आम्हाला ॲट्रॉसिटीमध्ये आम्हाला तुम्ही हे करून घ्यावं अशी आमची एक त्या दृष्टीनं मागणी आहे, तीही शासनाने पूर्ण करावी. आम्ही शांतते मार्गाने हा आमचा लढा लढतोय आणि त्या मार्गाने आम्ही आमच्या ह्या मागण्या मान्य करून घेऊ अशी आम्हाला खात्री आहे. आमचं नेतृत्व तसं खंबीर आहे. देश पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर आम्ही आता आमच्या पद्धतीनं मागण्या हे मांडतोय. त्याचबरोबर आता काल परवाच दिल्लीमध्ये ब्राह्मण भवन आम्ही स्थापन केलेलं आहे. ब्राह्मण भवनाचं उद्घाटन झालं, बरेच खासदार मंत्री वगैरे तिथं आले होते की इथून जे महाराष्ट्रातून किंवा इतर देशातून जे ब्राह्मण दिल्लीला जाते त्यांची राहायची सोय काय आहे, तर त्यासाठी त्यांच्यासाठी ब्राह्मण भवनाची तिथं उद्घाटन झालेलं आहे. तिथं जाऊन तुम्ही तिथं तुमचं काय कुठं इंटरव्ह्यू द्यायचा असेल किंवा कुठं फिरायचं असेल तर तुम्ही त्या ब्राह्मण भवनामध्ये जाऊन तुम्ही राहू शकता. अशा पद्धतीचं वेगवेगळ्या ठिकाणी ब्राह्मण भवन स्थापन करण्याची आमची कल्पना आहे. त्या दृष्टीनं आमचे प्रयत्न चालू आहेत आणि अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे. बाकीचे सगळे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि निखिलजी लातूरकर त्यांच्या वक्तव्यातून सांगतीलच.